तिथं जाऊन बसली पाणी पित. तिला कवापासून चल चल म्हणतोय, तर ती काय मला बोलत पण नाही, ती माझ्या काय माझं ऐकत पण नाही. माझं काय, माझी पात पण लागली, मला काय करायचं. तिला कवापासून म्हणायलोय उठ उठ तुला काढू लागतो. बघा माझी पात, ह्यांच्या पाती अजून हित आहे त्या सगळ्यांच्या, इकडे हे यांची इकडे. बघा आमची श्रावणी झोपली, तिला इथं झोपी घातलंय. माझं म्हणणं का आहे, मी पण आता सावलीत बसणार आहे. माझी पात लागली, हे बघा दिसते ना, सगळ्याच्या पुढंच असते आपली कधी पण. एक पेंडीची राहिली तिथं समोर. ते मुद्दाम त्यांनी, मी म्हणत होतो मी तेवढं काढूनच पुन्हा पाणी प्यायला बसू, तर त्यांनी पाण्याचा मध्येच काढलं बरं का, पाणी पिऊ म्हणून. म्हटलं ठीक आहे पिऊया म्हटलं, ऊन पण खूप आहे, ठीक आहे म्हटलं. कवापासून तिला उठ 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 म्हणतोय, उठना. आणि हा दलिंदर आमचा आर्यन काय केलं माहिती आहे का, आज आम्ही आलो निघून आणि पुन्हा पाठीमागून रडत पळत आलंय. मग एक गाडी राहिलेली होती मागं, त्या गाडीवर बसून आलाय. शाळा बुडून तुला इथं चांगलं वाटायलंय का रे उन्हात? हा उन्हात चांगलं वाटतंय? जा तिकडं झाडाखाली. आता तुला एक दांड्याला पण येणार नाही बघ मी काढायला. आता तुझी पात तूच काढायचं. हा नाचायच लागली, अरे वा
जिमच्या
डान्सच मारायली आज तर. इकडे ये बरं, ये की आता. बोलत नाही तिला काय एवढं म- काय लय भाव खायला लागली ती. यायली काय माझ्याकडं, मोजायली काय? तुला काय वाटतंय नेमकं, तू नाही बोलली तर माझं नडल? जा, मेन रागवायला मी पाहिजे, तू नाही. दगड दे रे एक माझ्या हातात, तू धोंडा देतो, इथून टाकतो तिच्या डोक्यात. बोलली तर बोलली ना, नाही बोलली तर नाही बोलली. झालं आता ज्वारीचं काम पण, गेली तरी पण काय नाही. घरी घरी म्हणतोय मी, इथून घरी लागली. झालं बघा ज्वारी काढायचं आमचं, एक जणाची राहिली फक्त काढायची, आणि पेंड्या बांधायच्या आहेत पुन्हा दोन तीन जणाच्या. मग बंद करणार आहे. ऊन खूप वाढलंय तर माणसं उन्हात मरायली ज्वारी काढत काढतच. मी तिला कवापासून म्हणत होतो उठ चल तुला काढू लागतो, उठ चल तुला काढू लागतो, ती काय उठलीच नाही. आता काढल तिचं ती. तरी पण पुढं जाऊन तिथून मी का नाही तिच्या सर्व क- अं, असं दो एक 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 करीत काकऱ्या काढीत नेलोय, म्हणजे अशा लाईनीत तिच्या काढलो.
लागितान मम्मी काढू सुद्धा टाकले
जा माझ्या पातीत आहे मम्मीच्या, काढायचं असेल तर तुला.
जे काढू.
होय खरं काढतो काय? जा मग,
हिंग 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 हिंग.
लई भिंग भिंग काढतो.
दा दहा काकडे चाललं होतं.
काढ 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 र. तुला नेमकं एवढा भाव आलाय कशामुळं? आ एवढं नखरं करती कशामुळं तू?
होय ग? ऐ ए सर्किट डोक्याची सर्किट, ए सर्किट भदीर मंदबुद्धी, बुद्धी बुद्धिहीन बुद्धिहीन. तुला भाव कशामुळे यायलाय सांग की. कामाची ग कामाची. असं झाडाखाली बसून बघावं लागतंय तमाशा. आर्यन लोकाचा असं तमाशा बघत असतो मी बसून. बघितलं का मग माझा जोर कसा काढतोय ते. हिच्यावर ताण पडला की भांडणं काढते. सात पकड.
तारी कतर तो कतर तो ले जामलो छे कतर सात केरो छे या तो तीन कर जावच.
तारीच का नाव लईच नाटकं करायली काय. मराठीत बोल बरं, असं तू आता बोलली तसं उड्याच मारायली आज. ए तुझ्या माईचा आशीर्वाद. बाटली डोक्यात पडायला पाहिजे होती र. दाताड का काढायली तुम्हाला, का रागात आणली नेमका? असल्या उन्हात मर आता काढून बसून तमाशा बघतो तुझा. हिची कीव करायला गेलो ना तर माझा जीव घेते ही बाई, त्यामुळे हिची कीवच करणार नाही मी.
कसं तरी क्यू करा क्यू दे.
नाही नाही मी करणार नाही. कसं तरी करा की किव दया. लय आवाज वाढायलाय तुझा आज. काय एवढं बरं खुश आहे तू? समजलंय मला ज्वारीचा पटा पडला म्हणून. <laughs>
तू मग बोलावा तरी तर काढा.
काय माझी काय गरज आहे उठून काढायची? तुला कवापासून उठ म्हणत होतो, उठली का? मी काढू लागलो असतो ना, तू उठली असती तर. आता नडलंय माझं खेटर. चल वड, दन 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 वड, नाहीतर कमरतच दगड आहे बघ. हो दगड किती आहे ती माझ्याजवळ. एक उचलून एक टाकला ना कमरत. घालू काय घालू कमरेत दगड घालू. लय वनवास हा व्हायला लागलाय, लय ऊन वाढलंय, त्यामुळे आम्ही ज्वारी घ्यायची बंद केली. लेकराला असं उन्हात तानात कुठं पण झोपी घालावं लागतंय. बघा किती वाईट दिवस आहेत ना. असं लेकराला झोपी घालून आम्हाला पण चांगलं वाटत नाही, माहिती आहे का? आम्हाला पण वाईट वाटतंय.
लाईट जावं तर घड्या भरून गेलं.
त्यामुळं का नाही ह्या फजिती व्हायली म्हणून आम्ही वैतागून केलं बंद. तसं पण ॲक्च्युली ज्वारी संपल्या काढायच्या, कुठं बुटं आहेत त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट केलता, पर आम्ही म्हटलं बंद केले, म्हटलं आम्ही काढायचं आता. मी काय तिला आता मदत करणार नाही, मी जाऊन बसणार आहे झाडाखाली. खोटं खोटं म्हणतोय बरं का, काढावं लागेल नाही तर भांडणं काढती. नाही काढल्यावर तिला मदत नाही केली ना तर भांडणं काढते. जेवताना जेवायला बसत नाही ना, काय करत नाही, पुन्हा मुद्दाम लेकरांना लेकरांना किरकिर करती, त्यांना हानती. मग त्यामुळं का नाही जाऊन काढावं तर लागलच. लय दिसायला गरीब आहे ती, तशी नाही गरीब. ऐकले काय का नाही इकडंच आहे वाटतं. काढ दाना दाना, नाहीतर दगड देईल टाकून कमरत. नात करती काय माझा, दगड उचलून खरंच टाकलं ना मग कळल तुला. खोटंच वाटतंय तुला. अरे दे रे तू दगड एक उचलून, लय मोठा देऊ नको. हा
सगळी बेन का जेवण काय ना बा
मुद्दाम मारायले. काढ पटपट, काढ
बोलत नाही कोणता.
काढ पटपट. इकडं सविता राहिली, इकडं कविता राहिली, लय माग राहिली सविता आणि कविता.
कामाला गेलं नाही म्हणतात श्रीकांत आमच्या मिस्त्री लावून बसले.
बघू नको दांडा कोण घरून येऊन आपलं कोण काढणार नाही, आपल्यालाच काढायचंय. काढ. जाऊ द्या, चला मी उठून काढू लागतो तिला, नाहीतर रडायला लागल.